भगवान शंकराचे पवित्र निवासस्थान कैलास पर्वत नेहमीप्रमाणे शांत आणि दिव्यतेने उजळलेले होते. पण त्या शांततेच्या मागे एक भयंकर धोका दडलेला होता. विद्युतास्त्र नावाचा एक दैत्य होता, जो द्वेषाच्या काळ्या ज्वालांपासून जन्मला. कैलास पर्वत जिंकून भगवान शंकराचे त्रिशूल आपल्या कब्जात घेण्याचा तो कट रचत होता. कैलासाच्या पवित्र दरबारात भगवान शंकर आणि माता पार्वती ध्यानस्थ झाले होते. त्यांच्या दिव्यतेने परिसर पवित्र झालेला होता. पण नंदी, भगवान शंकराचा निष्ठावान वाहन आणि द्वारपाल, एका अदृश्य धोक्याची चाहूल घेत होता. त्याच्या तीक्ष्ण नजरा आकाशाला रोखून होत्या. काहीतरी अघटित घडणार होतं आणि नंदीला माहीत होतं की त्याला काहीतरी करण्याची वेळ आली आहे. सर्वात पहिला धोका एका थंड वाऱ्याच्या झोतासोबत आला. त्या वाऱ्यात विद्युतास्त्रच्या सैन्याच्या हालचालींची कुजबूज होती. नंदीने त्वरित आपली जागा सोडली. त्याचे खूर कैलास पर्वताच्या पवित्र भूमीवर सुद्धा कोणताही आवाज करत नव्हते. मित्रांनो, कथेमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असे लिहा आणि Sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज आमच्या चॅनलवर ऐकायला मिळतील. चला तर आपण कथेमध्ये पुढे जाऊया. विद्युतास्त्र कोणी साधा दैत्य नव्हता. तो मायेच्या आणि भ्रमांचा स्वामी होता. त्याच्या काळ्या जादूने तो जिथे जायचा तिथेच विनाश पसरवत असे. त्याचा उद्देश होता कैलास पर्वत जिंकून भगवान शंकराचा त्रिशूल आपल्या हातात घेणे, जो संपूर्ण सृष्टीचा समतोल राखतो. पुढे नंदीने पर्वताच्या उतारावर लक्ष केंद्रित केले. अचानक दाट धुक्याने त्याला वेढून टाकलं. एक भयानक हसू ऐकू आलं. लहानशा बैला, तू मला थांबवणार आहेस का? असा विद्युतास्त्राचा आवाज पर्वतरांगेत घुमला. धुक्याच्या आतून अंधुक आकृती नंदीला वेढून टाकण्याचा प्रयत्न करत होती. पण नंदीने भगवान शंकराच्या एका पवित्र मंत्राचा जप केला. त्या मंत्राच्या प्रभावाने धुकं नष्ट झालं आणि ती आकृती जंगलाच्या खोल भागात निघून गेली. नंदीने त्या आकृतीचा पाठलाग केला, पण वाटेत अनेक अडथळे उभे राहिले. जंगलातील झाडं वाकडी तिकडी होऊन त्याच्यासाठी भूलभुलैयासारखी वाट तयार करत होती. हे सगळं विद्युतास्त्राच्या काळ्या जादूचा परिणाम होतं.
थोडं समोर गेल्यावर एके ठिकाणी नंदीला भगवान शंकराचीच आकृती दिसली. ती आकृती त्याला म्हणाली, नंदी, परत ये, तुझं काम इथे संपलं आहे. त्या क्षणी नंदीच्या मनात शंका निर्माण झाली, खरंच मला परत जायला हवं का? मात्र त्याला भगवान शंकराची एक शिकवण आठवली. खरी भक्ती म्हणजे फक्त आज्ञा पाळणं नाही, तर ध्येय ओळखून ते पूर्ण करणं अशी आहे. ही आकृती विद्युतास्त्राची माया होती हे ओळखून नंदीने पुढे वाट काढली आणि त्या भ्रमाला त्याने मोडीत काढलं. समोर जंगलाच्या अधिक खोल भागात नंदीला एक जखमी गरुड दिसला. तो गरुड भगवान विष्णूचा वाहन होता. गरुडाने विद्युतास्त्राला थांबवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या दैत्याच्या जादूने त्याला गंभीर इजा पोहोचली होती. नंदी, सावध रहा, गरुड असं चेतावणी देत म्हणाला. विद्युतास्त्राने एक छायांनी बनलेली सेना तयार केली आहे. त्याची शक्ती तुझ्या भीतीतून वाढते. फक्त अविचल विश्वासच त्याला हरवू शकतो. गरुडाच्या अशा साहसाने प्रेरित होऊन नंदीने आपलं काम सुरू ठेवलं. गरुडाने त्याला एक पंख दिला, जो दिव्य ऊर्जेने भरलेला होता. गरुड म्हणाला, हे पंख तुझ्या अंधाऱ्या क्षणी मार्गदर्शन करेल. जंगलाच्या मध्यभागी एक भयंकर खड्डा होता. त्या खड्ड्याच्या किनाऱ्यावर लालसर प्रकाश चमकत होता. विद्युतास्त्र त्या ठिकाणी उभा होता आणि त्याच्या आजूबाजूला त्याच्या छायांची सेना उभी होती. त्याच्या हातात एक काळा गोळा होता, जो कैलास पर्वताच्या दिव्य ऊर्जेला भ्रष्ट करण्यासाठी तत्पर होता. उशीर केलास, नंदी, विद्युतास्त्र असे हसत म्हणाला. आता मी शंकराचा नाश करेल आणि सर्व सृष्टी माझ्या अराजकतेसमोर गुडघे टेकेल. पण नंदी डगमगला नाही. त्याने गरुडाच्या पंखांचं आवाहन केलं. पंख दिव्य प्रकाशाच्या किरणात रूपांतरित झाले, ज्याने छायांच्या सैन्याला भस्म करून टाकलं. विद्युतास्त्राने काळ्या विजेचा मारा केला. नंदीने त्याला कसंबसं सहन केलं. त्याचा विश्वास त्याचा ढाल बनला. दोघांमध्ये भयंकर युद्ध झालं. विद्युतास्त्राच्या मायेने हारल्याचा भास निर्माण केला, पण नंदीने त्याच्या विश्वासाने त्या सगळ्या भ्रमाला भेदून टाकलं. शेवटी नंदीने आपल्या मजबूत शिंगांनी त्या काळ्या गोळ्यावर एक जोरात प्रहार केला. तो गोळा फुटला आणि एक शुद्ध करणारी ऊर्जा सर्वत्र पसरली. विद्युतास्त्र नष्ट झाला आणि संपूर्ण जंगल पुन्हा शांत झालं.
नंदी विजयी होऊन कैलास पर्वतावर परतला. भगवान शंकर आणि माता पार्वती त्याची वाट पाहत होते. भगवान शंकराने शांत नजरेने नंदीला बघितले आणि पुढे भगवान शंकर म्हणाले, नंदी, तू फक्त द्वारपाल नाहीस, तू निष्ठा आणि धैर्याचं चांगलंच प्रतीक आहेस. माता पार्वतीने नंदीच्या जखमांवर हात ठेवला आणि त्या क्षणात त्याला बरे केलं. तुझ्या भक्तीने अंधकारावर विजय मिळवला आहे. तुझी ही कथा जगाला एकतेचा आणि समर्पणाचा संदेश देईल, माता पार्वती म्हणाल्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये हर हर महादेव असे लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि Sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.